नमस्कार मित्रांनो, सध्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदे शाळा या ओस पडण्याच्या मार्गावर आहे आणि शासन म्हणतं ज्या शाळेमध्ये पटसंख्या कमी झालेली आहे त्या शाळा बंद करायच्या आहे. पण माझी शासनाला एक कळकळीची विनंती आहे, ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेला गल्लीबोळामध्ये आपण परवानगी दिली त्या शाळा बंद केल्या पाहिजे. इंग्रजी शाळा या शक्यतो ग्रामीण भागामध्ये जो सुळसुळाट उठला आहे त्या बंद कराव्या. त्या शाळेवर शिंक शिकवण्यासाठी, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी दहावी बारावी झालेल्या मॅडम सर आहे आणि जिल्हा परिषदेला आपण D Ed B Ed well qualified लोक घेतलेले आहे. आणि असं असताना आपण जिल्हा परिषदेच्या शाळेची क्वालिटी सुधरवायच्या मागं लागलं पाहिजे, नाही की त्या बंद केल्या पाहिजे. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहे यांची क्वालिटी सुधरवायची असेल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचे उद्याचं भारताचं देशाचं भविष्य घडवायचं असेल तर मला असं वाटतं जे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहे त्यांच्या मुलांना कंपल्सरी किमान दहावीपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी सक्ती केली पाहिजे. आणि ज्या इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहे याचं दरवर्षी ऑडिट झालं पाहिजे. ज्या चांगल्या क्वालिटी देत आहे, जिथे व्यवस्थित शिक्षक आहे अशाच शाळा या चालू राहिल्या पाहिजे. नाहीतर आजही ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा शाळावर शिक्षकच नाही आहे. बारावी झालेले लोक शिक्षक म्हणून तिथे काम करत आहे आणि बऱ्याच ठिकाणी फ्रॉड शिक्षकांचे फक्त कागदपत्र घेऊन एक एक दोन दोन शिक्षक आहेत आणि अशा शाळा आपण बंद केल्या पाहिजे असं मला वाटतं. मंडळी, जिल्हा परिषद शाळेमध्ये आपली गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं शिकतात आणि त्याच जर शाळा बंद झाल्या तर आपल्या शेतकऱ्यांची मोठी अडचण निर्माण होणार आहे. तर सांगा बरं आपल्याला काय वाटतं यावर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.